अ, मला वाटतं साधारणपणे पस्तीस एक लोक त्या बोटीवर होते. तर मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करीन की जर काही माहिती असेल तर ती सभागृहासमोर ठेवावी आणि जी काही मदत लागेल ती सरकार आणि शासनाकडून ती पूर्ण मदत व्हावी.
ठीक आहे, चला.
मध्ये मला देखील ही प्राथमिक माहिती मिळालेली आहे. अंदाजे तीस पस्तीस लोक त्या बोटीवर असावेत आणि आता जी काही प्राथमिक माहिती आहे ही काही फायनल माहिती मानू नये, पण त्यातले जवळपास वीस लोक रेस्क्यू झालेले आहेत, पण पाच सात लोक अजूनही सापडत नाही आहेत अशी प्राथमिक माहिती माझ्याकडे आलेली आहे. जी काही पुढची माहिती माझ्याकडे डिटेल येईल त्यावेळेस मी सभागृहात निवेदन करेन. ही साधारणपणे तीन पं पंधराला ही एलिफंटाकडे निघालेली बोट होती.
अ, मला वाटतं साधारणपणे पस्तीस एक लोक त्या बोटीवर होते. तर मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करीन की जर काही माहिती असेल तर ती सभागृहासमोर ठेवावी आणि जी काही मदत लागेल ती सरकार आणि शासनाकडून ती पूर्ण मदत व्हावी.
ठीक आहे, चला.
मध्ये मला देखील ही प्राथमिक माहिती मिळालेली आहे. अंदाजे तीस पस्तीस लोक त्या बोटीवर असावेत आणि आता जी काही प्राथमिक माहिती आहे ही काही फायनल माहिती मानू नये, पण त्यातले जवळपास वीस लोक रेस्क्यू झालेले आहेत, पण पाच सात लोक अजूनही सापडत नाही आहेत अशी प्राथमिक माहिती माझ्याकडे आलेली आहे. जी काही पुढची माहिती माझ्याकडे डिटेल येईल त्यावेळेस मी सभागृहात निवेदन करेन. ही साधारणपणे तीन पं पंधराला ही एलिफंटाकडे निघालेली बोट होती.